नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कोबीच्या कुरकुरीत चकत्या. सगळ्या भाज्यांमध्ये भरपूर विटामिन्स, मिनरल्स आणि फायबर्स असतात, म्हणूनच आपण त्या खातो. आपल्या मुलांनीही त्या खाव्या अशी आपली इच्छा असते, पण मुलं आपल्याला दाद देत नाहीत, म्हणून आपल्याला अनेक युक्त्या कराव्या लागतात. आज आपण त्यासाठीच एक टेस्टी डिश घेऊन आलेलो आहोत, कोबीची कुरकुरीत चकती किंवा कोबीच्या कुरकुरीत चकत्या. सुरुवात करूया, मुलांना नक्की आवडतील त्या. कोबीच्या कुरकुरीत चकत्या करण्यासाठी मी हे साधारण दोनशे ग्रॅम कोबी बारीक चॉप करून घेतलेला आहे. बेसन आहे, तांदळाचं पीठ आहे, गरम मसाला, धणा पावडर, हळद, तेल, हिंग, साखर, आमचूर पावडर वापरणार आहोत. ही आलं लसूणची भरड आहे, लाल तिखट, मीठ आणि आपण दोन स्लाईस ब्रेडच्या पण वापरणार आहोत. सुरुवात करूया. कोबीच्या कुरकुरीत चकत्या करायला सुरुवात करूया. यासाठी कोबी घेते मी. हा तुम्हाला लागेल तेवढा तुम्ही कोबी घ्या, जेवढ्या करायच्या असतील तेवढे. आता याच्यामध्ये आधी आपण मीठ टाकूया. मीठ टाकल्यावरती कोबीला पाणी सुटतं आणि तो मऊ पण पडतो. जरा चुरून घेऊया. आता त्याच्यामध्ये बाकीचे हे घालूया, लाल तिखट घालूया थोडं, लसूण आणि आल्याची भरड घालूया, धणा पावडर, धणा पावडर थोडी जास्त घालते मी, थोडा गरम मसाला, हिंग घालूया थोडंसं, आमचूर पावडर घेतलेली आहे मी, साधारण अर्धा चमचा वापरते मी. तुम्हाला जर जास्त खट्टा मिठा आवडत असेल तर जास्त घातली तरी हरकत नाही. साखर थोडीशी एक पाव चमचा घालते. आता ह्याच्यामध्ये आधी आपण ब्रेड घेतलेला आहे, तर सध्या आधी एक घालूया आपण. छोटे छोटे तुकडे करायचे, लागला तर दुसरा घाल आपण वापरणार आहोत. तांदळाचं पीठ आहे दोन चमचे वापरूया, त्याने क्रिस्पीनेस येतो, याला कुरकुरीत होण्यासाठी मदत होते आपल्या या चकत्या. आणि साधारण दोन चमचे मी हे बेसन घेते आणि आता आपण हे छान मळून घेऊया. आपलं पीठ मळून झालेलं आहे, असं झालेलं आहे आपलं. आता आपण त्याच्या चकत्या करायला घेऊया. तुम्ही टिक्की पण म्हणू शकता, काही म्हणू शकता, मी चकत्या म्हणते त्याला.
संध्याकाळच्या चहाच्या वेळेलाही आपण हे करू शकतो. छोटे छोटे घ्यायचे आहे आपण, मुलांच्या शाळेच्या डब्यातसुद्धा हे देऊ शकतो. अगदी छोटं घ्याय करायच घ्यायच्या आणि अशा थापायच्या. हाताला जर असं मी तेल घेतलेलं आहे चिटकू नये म्हणून, आणि अशा छोट्या छोट्या अशा ताप थापायच्या. म्हणजे आपण पातळ जर थापल्या तर आपल्या जास्त अशा कुरकुरीत होतात त्या चकत्या, म्हणून आपण अशा पातळ हे करायच्या, थापायच्या हातावरती. अजून एक दाखवते. हाताला तेल लावायचं थोडंसं आणि छोटीशी गोळा छोटा घ्यायचा, असं पातळ, जेवढं पातळ होईल तेवढं आपण असं पातळ करून घ्यायच्या. असं मी ह्या सगळ्या करून घेते आणि मग आपण त्या शॅलो फ्राय करणार आहोत. आपल्या ह्या कोबीच्या चकत्या क करून झालेल्या आहेत आणि आता आपण त्या शॅलो फ्राय कर करणार आहोत. मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तेल आता तापले तर त्याच्यामध्ये आता मी आधी थोडीशी राई घालते, थोडंसं जिरं घालते. आपण शॅलो फ्राय करणार आहोत चकत्या. आता त्याच्यावरती आपण ह्या कोबीच्या चकत्या घालूया. सध्या गॅस मी मंद ठेवलेला आहे. आपल्या सगळ्या चकत्या घालून झाल्या की मग आपण गॅस वाढवू थोडासा. आपण जेव्हा टाकतो ह्या चकत्या त्यावेळेला पण थोड्याशा आपण पसरवायच्या, म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला कुरकुरीत चकत्या खायला मिळतात. आपल्या सगळ्या चकत्या घालून झालेल्या आहेत तव्यावरती. थोड्याशा आपण परत पसरूया हाताने आणि मंद आचेवरती आधी थोडा वेळ आपण शिजून देऊया. जरा मग त्या कडक झाल्या की मग आपण थोडा गॅस वाढवूया. एक दीड मिनटं झालेलं आहे आपलं. आता आपण tiki उलटून बघूया. आपण काय केलं आहे, कोबीचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे आणि तांदळाचं पीठ आणि बेसन हे आपण कमी प्रमाणात घातलेले आहे, त्यामुळे कोबी जास्त प्रमाणामध्ये आपल्या पोटात जातो. आपला पर्पज आहे एक भाज्या खाणं, तो आपला सर होतो. आपण छोट्या छोट्या आणि पातळ अशा थापलेल्या आहेत ह्या टिक्या किंवा चकत्या, त्यामुळे त्या अशा कुरकुरीत होतात एकदम. आता ही ही बाजू पण आपण दीड दोन मिनटं ठेवूया. बाजून मी थोडंसं तेल सोडते, थोडं थोडं सोडायचं. आपले जास्त तेलकट करायच्या नाही आहेत ह्या चकत्या, म्हणूनच आपण शॅलो फ्राय करतोय, डीप फ्राय नाही करत आहे. हेल्दी करायच्यात आपल्याला ह्या कोबीच्या चकत्या. एक दीड मिनटं ठेवूया आपण आणि मग परत पलटून बघूया. आपल्या कोबीच्या चकत्या दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून झालेल्या आहे. रंग वगैरे पण किती सुरेख आलेला आहे. आपण अशा पातळ पातळ केल्यामुळे त्या अशा कुरकुरीत आणि छान लागतात. असा तुम्ही कधीही त्या खाऊ शकता. करून झालेले आहेत, आता मी गॅस घालवते आणि नंतर आपण लगेच सर्व करूया.
आपल्या कोबीच्या कुरकुरीत टिक्क्या किंवा चकत्या खरोखरच कुरकुरीत झालेल्या आहेत बघा, अगदी कोरडे आणि कुरकुरीत झालेले आहेत. कोबीच्या कुरकुरीत चकत्या किंवा टिक्क्या आपल्या तयार आहेत. मुलांना भाज्या खाण्यासाठी मोटिवेट करण्यासाठी ही उपयुक्त डिश आहे. माझी ही रे रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना सांगा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.